जय भवानी मित्र मंडळ सांगवी यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे वाटप. दिनांक बावीस जानेवारी रोजी भवानी चौक सांगवी येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी परिसरातील अनेक जणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
त्यांच्या प्राणप्रतिष्ठेचे मागील कित्येक वर्षापासूनचा हा संघर्ष आज संपला. आपल्या सर्वांना ह्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
आज अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत प्रभू श्री रामांचे यांचे एकदम उत्साहामध्ये असा एक आपण सण उत्सव ज्याप्रमाणे दिवाळी दसरा करतो त्याचप्रमाणे एक प्राणप्रतिष्ठेचा आज अखंड हिंदुस्थानचे जे आराध्य दैवत मानले जाते प्रभू श्रीराम यांचा एक उत्सव आज आपण साजरा करतो. त्यानिमित्ताने आज सांगवी बुद्रुक येथील आमचे काही मित्रमंडळ आणि सर्वांनी एक रामभक्तांनी मिळून एक प्रोग्राम आम्ही आयोजित केला होता, जो की सर्वांसाठी खुला होता आणि एकदम आनंद आणि उत्साह अशा पद्धतीमध्ये एक दोन क्विंटलचा आमचा एक भंडारा देखील संपलेला आहे. त्याच पद्धतीने एक आनंदामध्ये आजचा दिवस आणि प्रत्येक क्षण आज आमचा एक आनंदात संपलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज भवानी चौकामध्ये हा आमचा एक प्रथम कार्यक्रम म्हटला जाते आमचा रामभक्ताचा किंवा एक रामजन्मोत्सव समितीतर्फे म्हणा, आमच्या सांगवीमध्ये हा प्रथम कार्यक्रम आम्ही घेतला आहे आणि ते एकदम आनंदामध्ये आणि आनंद उत्सवामध्ये आमचा पूर्ण पण झालेला आहे. याबद्दल मी सर्वांचे आभार, आमच्या जनतेचे आभार मानतो आणि आणि अखंड भारतामधील आणि सर्वांना एक रामभक्तांना देखील आजच्या एक दिवसानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि एक आनंदामध्ये उत्सव साजरा करा यानिमित्त देखील शुभेच्छा देतो. जय श्री
सांगवी जय भवानी मित्र मंडळ सर्व त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं या भवानी चौकामध्ये श्री राम प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आज अयोध्यामध्ये अयोध्या नगरी जशी सजली तशीच ही सांगवी नगरीसुद्धा सजली. गावात हनुमान मंदिर इथंसुद्धा पालखी सोहळा आणि रामाचे प्राणप्रतिष्ठेचा उत्सव साजरा केला. गोपाळनगर सर्व या भागातील सर्वच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रामा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम फार उत्सवामध्ये साजरा केला. सर्व राम भक्ताला मनापासून शुभेच्छा देतो.
आज अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत प्रभू श्री रामांचे यांचे एकदम उत्साहामध्ये असा एक आपण सण उत्सव ज्याप्रमाणे दिवाळी दसरा करतो त्याचप्रमाणे एक प्राणप्रतिष्ठेचा आज अखंड हिंदुस्थानचे जे आराध्य दैवत मानले जाते प्रभू श्रीराम यांचा एक उत्सव आज आपण साजरा करतो. त्यानिमित्ताने आज सांगवी बुद्रुक येथील आमचे काही मित्रमंडळ आणि सर्वांनी एक रामभक्तांनी मिळून एक प्रोग्राम आम्ही आयोजित केला होता, जो की सर्वांसाठी खुला होता आणि एकदम आनंद आणि उत्साह अशा पद्धतीमध्ये एक दोन क्विंटलचा आमचा एक भंडारा देखील संपलेला आहे. त्याच पद्धतीने एक आनंदामध्ये आजचा दिवस आणि प्रत्येक क्षण आज आमचा एक आनंदात संपलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज भवानी चौकामध्ये हा आमचा एक प्रथम कार्यक्रम म्हटला जाते आमचा रामभक्ताचा किंवा एक रामजन्मोत्सव समितीतर्फे म्हणा, आमच्या सांगवीमध्ये हा प्रथम कार्यक्रम आम्ही घेतला आहे आणि ते एकदम आनंदामध्ये आणि आनंद उत्सवामध्ये आमचा पूर्ण पण झालेला आहे. याबद्दल मी सर्वांचे आभार, आमच्या जनतेचे आभार मानतो आणि आणि अखंड भारतामधील आणि सर्वांना एक रामभक्तांना देखील आजच्या एक दिवसानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि एक आनंदामध्ये उत्सव साजरा करा यानिमित्त देखील शुभेच्छा देतो. जय श्री
जय.